नमस्कार. नवापुरात सांडपाणी गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामांचा शुभारंभ. शहरातील भोई गल्ली येथे हनुमान मंदिर ते दगा मोहने यांच्या घरापर्यंत सांडपाणी गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामांचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा डोकारे साखर कारखान्याचे चेअरमन माननीय भरत माणिकराव गावित यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. यावेळी माजी नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, मनोहर नगराळे, बापू मोरे, हेमंत जाधव, इरफान खाटीक, राजेंद्र मोरणकर, इंद्रिस टिनवाला, शरद पाटील, गणेश पाटील, तुकाराम जावरे, SB Ahire, Raj More, Anil More, Manoj Jadhav, Rajendra More, Ganesh Mavchi, Sukhdev Wadekar, Bhavesh Jadhav, Dasharath Nagrale, Shrimati Lakshmi Ahire, Shrimati Asha Javare, Shrimati Vashila Gavit, Shrimati Rekha Dhole आदींसह रहिवासी उपस्थित होते. माननीय भरत गावित म्हणाले, भोई गल्लीतील नागरिकांची बऱ्याच वर्षापासून सांडपाणी गटार व रस्त्यांची मागणी होती, ती आता पूर्ण झाली आहे. या कामासाठी निधीची मंजुरी त्यावेळचे मंत्री अनिल पाटील यांनी मंजूर करून दिली, असेही त्यांनी नमूद केले. तर नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे यांनी मनोगत व्यक्त केले. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.